नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वरा समृद्धी सीड्स परिवारात आपले हार्दिक स्वागत. आज आपण आलो आहोत टाकळी हाजी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथे शेतकरी बांधवांच्या साठवलेल्या कांदा चाळीवरती. तर त्यांच्याशी बोलूया, त्यांनी आपला कांदा लावलेला आहे, त्यांना काय वाटतं. दादा नमस्ते, तुमचं नाव सांगा.
नमस्ते. माझं नाव सचिन जनार्दन साबळे. माझं गाव टाकळी हाजी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. माझा मोबाईल नंबर 9604440426. मी या स्वरा समृद्धी या कंपनीच्या मॅजिक गुलाबी या वाणाची 2000 डिसेंबर 2024 मध्ये 23 मध्ये लागवड, शेवटच्या टप्प्यात लागवड केली होती. या कंपनीचं मला मी 10 किलो बियाणं आणलं होतं. त्या 10 किलो बियाण्यामध्ये मला 4 एकरची लागवड माझी पूर्ण झाली.
हो.
मला दुसऱ्या बियाण्यामध्ये उत्पन्न निघायचं 9 ते 10 टन उत्पादन निघायचं, पण या बियाणं वापरल्यामुळे मला 15 ते 16 टन उत्पादन एकरी भेटलेलं आहे. आणि शिवाय मला गुणवत्ता व क्वालिटीच्या बाबतीतही दुप्पट फायदा झालेला आहे. माझे पहिले कांदे मार्केटला जायचे त्यावेळेस ते जून जुलैमध्येच सप्टेंबरच्या आधीच खराब व्हायचे, पण यावर्षी मी हे बियाणं वापरल्यामुळे एकही कांदा खराब झाला नाही. आणि शिवाय व्यापारी या मालाला उच्चांकी भाव देऊन खरेदी करत होते, कारण की या कांद्याची पत्ती 1-2 पत्ती नसून 3 पत्ती आहेत याला. व हा कांदा टिकायला पण अतिशय उत्तम आहे आणि इतर बाजारभावापेक्षा 40 ते 50 रुपये जास्त दराने हा क्विंटलमध्ये विकला जातो. या कांद्याची मला शायनिंगमध्ये पण फरक वाटला, साईजमध्ये फरक वाटला आणि इतर शेतकऱ्यांनी पण हा कांदा लावा असं मत आहे. त्याच्याविषयी मी बऱ्याचशा शेतकऱ्यांना जागृत करून त्याविषयी भरपूर मार्गदर्शन केले. इतर शेतकऱ्यांनी पण हा कांदा पाहून याला अतिशय उत्तम प्रतिसाद दिला व वापरण्यास जास्त तयार झाले.
अच्छा, आपण बियाणं टाकल्यानंतर उगवण क्षमता कशी होती?
बियाणे टाकल्यानंतर याची उगवण क्षमता 100% मला आढळून आली. इतर बियाणे मला एकरी 1 एकर लावण्यासाठी 3.5 किलो 3 किलोच्या पुढेच लागायचे, पण 2.5 किलो मध्येच माझं 1 एकर रान अतिशय चांगल्या रीतीने उत्पादन देण्यासाठी सक्षम राहिलं, तेवढे उत्पन्न त्यांनी मला दिलं.
तर तुम्ही जे काय कांद्याविषयी सांगताय, तुम्ही ह्या कांदा बियाण्याची माहिती तुम्हाला कशी मिळाली?
मी ही आपले वाढवणे साहेब आहेत देवीधर पाटील यांच्या साक्षी कृषी भांडारमधून हे बियाणं आणलं. युट्यूबला आधी सर्च केलं, त्याच्यानंतर त्या बियाण्याची चौकशी करून त्या कंपनीच्या मार्फत ते कुणाकडून भेटते त्याच्याविषयी चौकशी, त्यांचा प्रत्यक्ष आम्ही पहिला कांदा पाहिला, कांदा कसा आहे, त्याची गुणवत्ता कसा आहे, त्याच्यानुसार मग आम्ही ते पसंत झाल्यानंतरच तो कांदा बियाणं खरेदी केलं आणि मग नंतर सप्टेंबरमध्ये आम्ही ते विकत घेतलं आणि ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये त्याची बियाण्याची आम्ही बियाणं टाकलं व ते डिसेंबर 15 तारखेच्या दरम्यान लागवडीस तयार झालं.
साधारण काढणी कधी केली आपण?
काढणी याची मार्च महिन्यामध्ये केली आम्ही, मार्च मध्ये.
मार्च महिन्यात. म्हणजे आज मार्च महिन्यापासून तर आजची तारीख आहे आपली
आजची तारीख आहे
सप्टेंबर.
4 सप्टेंबर.
आजपर्यंत कांद्याचं खराब होण्याचं प्रमाण किती?
याच्यामध्ये खराब होण्याचं प्रमाण आम्ही त्या दिवशी 500 पिशवी 25 टन कांदा भरला, त्याच्यामध्ये एकच टक्का, एकच पिशवी त्याच्यामध्ये फक्त बदल्याची निघाली, म्हणजे थोडीशी डागी निघाली.
निघाली.
हा, इतर अजिबात कोजळ वगैरे अजिबात पकडलेली निघाली नाही. हे व्यापारी सुद्धा इतका खुश झाला की हा कांदा कुठून आणला आणि मला पण हे बियाणं भेटावं अशी त्याची इच्छा होती.
याच्यात त्या दुबाळक्याचं प्रमाण किंवा असं जोड निघण्याचं प्रमाण काही असं आढळलं का?
दुबाळक्याचं प्रमाण अजिबातही आढळलं नाही. शिवाय हा कांदा कापला का मधोमध एकच त्याला कंद निघतो, ही एक बियाण्याची खासियत आहे. एकही दुबाळका निघाला नाही. उंच असा गोलाकार कांदा असून याला पत्ती पण अतिशय चांगली, गुलाबी, एकदम गडद गुलाबी गुलाबी कलर आहे.
म्हणजे जसं नाव मॅजिक गुलाबी नाव आहे, नावाप्रमाणे गुलाबी दिसतो.
मॅजिक गुलाबी प्रमाणे नावाप्रमाणे तो आहेच, त्याचं काहीच नाही.
इतर शेतकरी बांधवांना तुम्ही काय सांगाल?
इतर शेतकरी बांधवांना हे सांगतो की हे बियाणं तुम्ही वापरा, उत्पादन वाढतंय, कांदा पण टिकतोय, आपला पण बाजार असो नसो त्यामध्ये कांदा टिकवून क्षमता चांगली असल्यामुळे भरपूर याच्यातून ठेवता येतो किंवा पुढे हे करता येतो.
आता तुम्ही कांदा आहे तुमच्या हातामध्ये, त्याची पत्ती दाखवता का जरा? किती पत्ती येते याला?
याला 2 पत्ती 3 पत्ती, कमी पत्ती येतच नाही, 2 पत्तीच्या पुढेच कांदा येतो.
आणि पत्ती चिटकलेली.
पत्ती एकमेकाला फिट्ट गट्ट चिकटलेली, कांदा उघडा होतच नाही.
अच्छा, चालेल. तुम्ही स्वरा समृद्धी परिवारात सहभागी झाले, आम्हाला वेळ दिला, तुमचे मनापासून आभार, धन्यवाद.
धन्यवाद सर.